आपण सर्व जाणतो की केंद्र शासनाने म्हणजे भारत सरकारने संपूर्ण देशामध्ये निपुण भारत अभियान सुरू केलेलं आहे. निपुण भारत अभियान हे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस याच्या सर्व उद्दिष्टांची अंमलबजावणी आणि पूर्तता करण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं धोरण आहे. याचं कारण हे की या निपुण भारत मोहिमेअंतर्गत प्रत्येक शाळेतील प्रत्येक विद्यार्थी इयत्ता तिसरीपर्यंत मूलभूत संख्याज्ञान आणि अक्षर ओळख आणि वाचन याविषयीची सर्व कौशल्ये आत्मसात करेल असं या उद्दिष्ट या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे या उद्दिष्टाची पूर्तता करण्यासाठी तेच उद्दिष्ट समोर ठेवून निपुण भारत योजनेप्रमाणेच आपण महाराष्ट्रामध्ये निपुण महाराष्ट्र अभियान सुरू केलेलं आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत निपुण महाराष्ट्र अभियानाचा शासन निर्णय निर्गमित केला. ही पहिली पायरी आपण आपल्या राज्यासाठी सुरू केली होती. या शासन निर्णयामार्फत संपूर्ण राज्यातील सर्व शाळांना आणि सर्व शिक्षकांना आणि आपल्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील सर्व अधिकाऱ्यांसाठी सुद्धा निपुण महाराष्ट्र या योजनेअंतर्गत आपल्याला काय काय करायचं आहे आणि त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला कोणत्या कोणत्या टप्प्यातून आवश्यक ती कौशल्य प्राप्त करून घ्यायची आहेत याचं सविस्तर वर्णन आपण या शासन निर्णयामध्ये सर्वप्रथम केलं. हे केल्यानंतर सर्व शिक्षकांना सुद्धा आपल्या सर्व विद्यार्थ्यांची तपासणी, त्यांचं मूल्यमापन या शासन निर्णयामध्ये जी पण स्तर आपण वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया या चार बाबींसाठी जे स्तर आपण निश्चित करून दिलेले आहेत त्या प्रत्येक स्तरासाठी वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याचं मूल्यमापन करून त्याचा स्तर निश्चित करण्यासाठीची कार्यप्रणालीसुद्धा आपण सांगितली होती. ही संपूर्ण प्रक्रिया आपण मार्च ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पूर्ण केली. त्याचा संपूर्ण डेटा, त्याची संपूर्ण माहिती आपण गोळा केली. त्यासाठी विद्यासमीक्षा केंद्र या आपल्या I T उपक्रमांसाठीच्या केंद्रीभूत पद्धतीचा पण आपण वापर केला आणि हे केल्यानंतर राज्यातील सर्व शिक्षकांना आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचा स्तर काय आहे, कोणत्या स्तरावर किती विद्यार्थी आहेत याची जाणीवसुद्धा झाली. हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा या निपुण महाराष्ट्र अभियानाचा होता, कारण या जाणीवेतूनच पुढची पावलं सर्व शिक्षकांना घ्यायची होती. त्यामुळे यासोबतच एक आणखी महत्त्वाचं साधन जे आपण सर्व शिक्षकांना आणि सर्व पर्यवेक्षीय अधिकाऱ्यांना सुद्धा उपलब्ध करून दिलं ते म्हणजे निपुण महाराष्ट्र ॲप. निपुण महाराष्ट्र ॲप हे संपूर्ण भारतातील निपुण भारत या योजनेची उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठीचं सर्वोत्कृष्ट असं ए आय तंत्रज्ञानावर आधारित असणारं ॲप आहे. या ॲपमध्ये आपण शालेय शिक्षण विभागाचा सरल आणि युडायसचा डेटासुद्धा ए पी आयच्या मार्फत जोडून दिलेला आहे, ज्यामुळे राज्यातील प्रत्येक शिक्षक, प्रत्येक वर्ग, प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक अधिकारी या यंत्रणेमध्ये आपोआपच समाविष्ट होऊन गेला. यानंतर या निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत जी चार कौशल्य आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना शिकवायची आहेत त्या प्रत्येक कौशल्यासाठीची तपासणीची पद्धतीसुद्धा शासन निर्णयास अनुसरून या निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या ॲपमध्ये मुलांचं वाचन रेकॉर्ड करून त्या रेकॉर्ड केलेल्या आवाजाने आपण त्या मुलाची वाचनाची कौशल्ये तपासतो. म्हणजेच त्या मुलाने किती शब्द बरोबर बोल उच्चारलेले आहेत, किती शब्द चुकीचे उच्चारलेले आहेत, किती शब्द सोडून दिलेले आहेत आणि त्याच्या वाचनाचा वेग काय आहे, या सर्व बाबी आपल्याला ए आय तंत्रज्ञानाच्या मार्फत तपासून मिळतात. याचा उपयोग हा झाला की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या वाचनाच्या कौशल्यासाठी सर्व राज्यात, सर्व जिल्ह्यातील सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी एक समान पद्धतीने तपासले जात आहेत आणि त्यामुळे अनेक भागातील शिक्षकांना सुद्धा आपल्या शिकवण्यातील त्रुटी लक्षात आल्या, काही त्यांचे समज यामुळे दूर झाले आणि मराठी भाषेच्या कौशल्यांना आणखी योग्य प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याची जाणीवही त्यांच्यामध्ये या निमित्ताने तयार झाली. केवळ वाचनच नाही तर लेखन, संख्याज्ञान, संख्यांवरील क्रिया या तीनही बाबींसाठीचे तपासणीच्या पद्धती या ॲपमध्ये आपण सर्व शिक्षकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. एवढंच नाही तर या तपासण्यासाठी कोणते प्रश्न विचारावेत या सर्व प्रश्नांचं सुद्धा एक संपूर्ण राज्यस्तरावर एक समान एक सूत्रीकरण असावं यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी सर्व प्रश्नांचा एक गटसुद्धा बनवून दिलेला आहे जो स्तरनिहाय आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यातील सर्व विद्यार्थी एकाच पातळीने तपासले जात आहेत आणि म्हणून एक समानता या सर्व मूल्यमापनामध्ये येत आहे. राज्यातील संपूर्ण पर्यवेक्षक पर्यवेक्षकीय अधिकारी जे शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील आहेत, जे जवळपास सात हजारापर्यंतचे अधिकारी आहेत, या सर्व अधिकाऱ्यांनी इयत्ता दुसरी ते पाचवी जो निपुण महाराष्ट्र अभियानासाठीचा लक्षांकित केलेला वर्गांचा गट आहे. या वर्गांमधील सर्व शाळांतील, सर्व वर्गातील, सर्व तुकड्यातील विद्यार्थ्यांची सखोल तपासणी पण याद्वारे करण्यात आलेली आहे. थोडक्यात महाराष्ट्रामध्ये एकूण जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाख विद्यार्थी इयत्ता दुसरी ते पाचवीमध्ये आहेत. या विद्यार्थ्यांपैकी अंदाजे पंधरा लाख विद्यार्थ्यांची तपासणी या निपुण महाराष्ट्र ॲपमार्फत ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून आपण केलेली आहे आणि त्यामधून आपल्याला हे सुद्धा कळाले की कोणत्या शाळांमध्ये कोणत्या शिक्षकांचे, कोणत्या वर्गांचे विद्यार्थ्यांची किती प्रगती झालेली आहे आणि या दृष्टीने शिक्षकांनी काय केलं पाहिजे. आणि संपूर्ण पर्यवेक्षी यंत्रणा सुद्धा आनंदाने या संपूर्ण प्रकल्पामध्ये सहभागी झाली. त्यांनी हे निपुण महाराष्ट्र ॲपही अतिशय सहजपणे शिकून घेतलं आणि ॲपमधून दिलेल्या सूचनांप्रमाणे त्यांना नेमून दिलेल्या शाळा, त्यातील वर्ग, त्यातील नेमून दिलेले विद्यार्थी यांची निवडकपणे त्यांनी परिपूर्णपणे तपासणीसुद्धा केली आणि त्यांनासुद्धा संपूर्ण शाळांमध्ये कोणत्या प्रकारची शैक्षणिक परिस्थिती आहे याचा अंदाजसुद्धा आला. या संपूर्ण जाणीवेचा उपयोग त्यांना या पुढच्या शाळा भेटींमध्ये तेथील वातावरणाची तपासणी आणि शिक्षकांना देण्याच्या शैक्षणिक सूचना या करण्यासाठी सुद्धा निश्चितच होईल याची मला पूर्ण खात्री आहे. संपूर्ण शाळातील प्रत्येक वर्गामध्ये हे ॲप वापरल्या गेलेलं आहे, त्यामुळे आता सर्व शिक्षकांचं सुद्धा त्यानिमित्ताने प्रशिक्षण झालं. शिक्षकांना सुद्धा आत्मविश्वास आला की माझ्या वर्गामध्ये सुद्धा हे ॲप अतिशय सहजपणे वापरता येतं. विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय उत्साहाने आणि आनंदाने या ॲपमधून स्वतःचं मूल्यमापन करून घेण्यासाठी प्रतिसाद दिल्याचेही अभिप्राय आपल्याला संपूर्ण पर्यवेक्षी यंत्रणेकडून मिळाले. थोडक्यातच पर्यवेक्षी यंत्रणेला या प्रक्रियेमध्ये पहिल्या टप्प्यात समाविष्ट करून घेणे हा एक खूप सकारात्मक निर्णय ठरला, ज्याचे अतिशय दूरगामी परिणाम या निपुण महाराष्ट्र अभियानाच्या यशस्वीततेमध्ये असतील याविषयी शंका नाही. यानंतर याच निपुण महाराष्ट्र ॲपचा वापर करून आपण सर्व शिक्षकांना सुद्धा त्यांच्या प्रत्येक विद्यार्थ्याची दर महिन्याला नियमितपणे तपासणी करून त्यांमध्ये होणारी सुधारणा आणि जर सुधारणा अपेक्षित नसेल तर कोणते शिकवण्याच्या पद्धती वापराव्यात याचं मार्गदर्शन सुद्धा या निपुण महाराष्ट्र ॲपमधून आता उपलब्ध होणार आहे. हे करत असतानाच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत प्रत्येक कौशल्याच्या प्रत्येक स्तरासाठी शिक्षकांना काय काय शिक शिकवण्याच्या पद्धती वापरता येतील ह्याचंसुद्धा संपूर्ण राज्यातील तज्ज्ञ शिक्षकांकडून एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ समजा वाचनाचे जर चौदा स्तर आपण विद्यार्थ्यांसाठी सांगितलेले आहेत तर त्या चौदा स्तरांपैकी एखादा विद्यार्थी जर स्तर क्रमांक चारवर आहे तर त्या स्तर क्रमांक चारवरून स्तर क्रमांक पाचवर जाण्यासाठी त्या शिक्षकांना काय काय शिकवण्याच्या पद्धती वापरता येतील या सर्व पद्धतींचे व्हिडिओ बनवून ते सुद्धा आता शिक्षकांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दरवर्षी शिक्षकांना मूलभूत संख्याज्ञान, अक्षरवाचन, लेखन या कौशल्यांसाठीचं प्रशिक्षण दिलं जातं. अनेक वर्षांपासून आपण हे प्रशिक्षण शिक्षकांना देत आहोत, परंतु ज्या पद्धतीने शिक्षकांनी या सर्व पद्धती आपल्या वर्गामध्ये शिकवताना वापरल्या पाहिजेत त्याविषयी फार समाधानकारक अभिप्राय दिसून येत नाही. निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये शिक्षकांना घर बसल्या या सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या तज्ज्ञांनी निवडलेल्या शिकवण्याच्या पद्धती दिसतील की ज्यामुळे एखादा विद्यार्थी जर आपल्या कौशल्यांमध्ये प्रगती करू शकत नसेल तर त्याच्यासाठी वापरण्याचे दहा ते पंधरा वेगवेगळ्या पद्धती आपण शिक्षकांना याद्वारे उपलब्ध करून देणार आहोत. ह्याचा उपयोग हा होईल की शिक्षकांना यापुढे कोणत्याही विद्यार्थ्याला कशा पद्धतीने शिकवावं याचं तत्परतेने मार्गदर्शन या निपुण महाराष्ट्र ॲपमधून मिळेल. त्यामुळे शिक्षकांचंही प्रशिक्षण होईल आणि जेव्हा ते विद्यार्थ्यांमध्ये या नाविन्यपूर्ण पद्धतींचा उपयोग करून प्रगती साधतील तेव्हा शिक्षकांचाही आत्मविश्वास वाढेल आणि शिक्षकांचा आत्मविश्वास वाढणं ही सर्वात महत्त्वाची बाब आहे या आपल्या संपूर्ण शालेय शिक्षण विभागाची प्रगती साधण्यासाठी. हा निपुण महाराष्ट्र ॲप जेव्हा बनला त्यावेळेस या ॲपला संपूर्ण राज्यामध्ये एकदाच राबवण्याच्या आधी याचा एक पथदर्शी प्रकल्प घ्यावा असे संपूर्ण विभागाचे मत पडले आणि ते संयुक्तिकही होते. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याची निवड या पथदर्शी प्रकल्पासाठी करण्यात आली आणि हे संपूर्ण ॲप कोल्हापूर जिल्ह्यातील वर्ग दुसरी ते पाच पाचवी मधील प्रत्येक तुकडीसाठी, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हे वापरण्यात आलं. जवळपास पावणे दोन लाख विद्यार्थ्यांची कोल्हापूरमध्ये तपासणी करण्यात आली. कुठेही कोणतीही तांत्रिक अडचण जाणवली नाही. ज्या पण छोट्याफार अडचणी आल्या होत्या त्या लगेच दूर करता आल्या आणि या पथदर्शी प्रकल्पातून संपूर्ण राज्या स्तरावर हे निपुण महाराष्ट्र ॲप वापरता येईल याची खात्रीसुद्धा झाली. आणि या पथदर्शी प्रकल्पाचा उपयोग असा झाला की संपूर्ण शिक्षकांमध्ये सुद्धा एक सकारात्मक वातावरण तयार झालं की जर हे ॲप एका जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे दऱ्याखोऱ्यातील शाळांमध्ये सुद्धा आणि शहरातील शाळांमध्ये सुद्धा ग्रामीण भागातील इतर भागातील शाळांमध्ये सुद्धा जर हे राबवता येत असेल तर संपूर्ण राज्यामध्ये हे सहजपणे राबवता येईल याविषयीचं एक सकारात्मक वातावरणही संपूर्ण राज्यामध्ये आणि शिक्षकांच्या वर्गामध्ये सुद्धा तयार होण्यास मदत झाली. मी जिल्हाधिकारी बीड या पदावर दोन हजार वीस दोन हजार एकवीस या वर्षामध्ये कार्यरत होतो. कोविडचा प्रसाराचं ते पहिलं वर्ष होतं आणि त्या वर्षामध्ये सर्व शाळा बंद झालेल्या होत्या, परंतु शिक्षण चालू ठेवणं आवश्यक होतं. अनेक एन जी ओ त्यावेळी या दृष्टीने प्रयत्न करत होत्या आणि मी बीडमध्ये त्यावेळी असताना या संस्थेची म्हणजे Vowels of the People Association या संस्थेची माझा परिचय झाला आणि या संस्थेने अतिशय मन लावून त्यावेळी अगदी ग्रामीण भागापर्यंत डिजिटल साधनांच्या माध्यमातून शिक्षण, विद्यार्थ्यांचा अभ्यास, त्यांचा पाठपुरावा, त्यांच्या समस्या सोडवणं याविषयीचं परिपूर्ण अतिशय चांगलं काम केलेलं होतं. त्यामुळे या संस्थेविषयी माझा संपर्क तर होताच, परंतु मागील दोन वर्षांमध्ये याच संस्थेने ठाणे आणि बीड या दोन्ही जिल्ह्यांमध्ये निपुण महाराष्ट्रासारखंच निपुण भारत अभियानाच्या धर्तीवरचं एक अभियान राबवलं होतं आणि संपूर्ण जिल्हा स्तरावर ते त्यांनी यशस्वीपणे राबवलं आणि त्यामध्येही सर्व शिक्षकांना स्वतःहून प्रेरित करून यामध्ये समाविष्ट करून घेतलं होतं, ज्याचा खूप चांगला परिणाम ठाणे आणि बीड जिल्ह्यांमध्ये दिसून आला होता. या गोष्टीची माहिती मिळताच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या संपूर्ण अधिकार क्षेत्राचा उपयोग करून वोपा संस्थेला परत एकदा बोलावून घेण्यात आलं आणि त्यांच्याकडून ही संपूर्ण यंत्रणा आणि सी ओ जिल्हा परिषद ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली जो प्रकल्प ठाण्यामध्ये चालू करण्यात आला होता त्या प्रकल्पाची सुद्धा संपूर्ण माहिती घेण्यात आली आणि या प्रकल्पाला संपूर्ण राज्यस्तरावर राबवणं खूप आवश्यक आहे याची जाणीव झाल्यामुळे वोपा संस्थेला परत एकदा या प्रकल्पासाठी संपूर्ण राज्यामध्ये कामकाज करण्यासाठी मी निमंत्रित केलं आणि त्यांनीसुद्धा पूर्ण मनापासून हे निमंत्रण स्वीकारलं आणि स्वतःच्या जबाबदारीने यशस्वीपणे ते हा प्रकल्प राबवत आहेत. त्यामुळे या संस्थेची विश्वासार्हता आणि जबाबदारीने आणि संपूर्ण झोकून देऊन काम करण्याची तयारी या बाबींमुळे या संस्थेला सोबत घेऊन आम्ही निपुण महाराष्ट्र अभियान संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला. निपुण भारत अभियानाची उद्दिष्टांची प्राप्ती करण्यासाठी भारतातील सर्व राज्य कठोर मेहनत करत आहेत. सर्व राज्यांमध्ये ज्या पद्धतीचा अवलंब केला जात आहे त्या पद्धतीचा अवलंब महाराष्ट्राने तर केला आहेच, परंतु त्याही पलीकडे अनेक पावले पुढे जाऊन आपण ए आय तंत्रज्ञानावर आधारित निपुण महाराष्ट्र ॲपचा वापर निपुण भारत अभियानाची उद्दिष्टे प्राप्त करण्यासाठी करत आहोत.
इतर राज्यांचा मार्ग आणि महाराष्ट्राचा मार्ग यात फरक हा की इतर राज्य ज्या पद्धतीने तपासणी करत आहेत त्या पद्धतीमध्ये परत एकदा त्या निष्कर्षांची तपासणी करणं हे थोडं जिकिरीचं आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये व्हेरिफायबिलिटी म्हणतो आणि ऑथेंटिसिटी म्हणतो. या दोन बाबी इतर राज्य ज्या पद्धतीने मार्गक्रमण करतायत त्यामध्ये फार कमी प्रमाणात आहेत, परंतु महाराष्ट्र ज्या पद्धतीने काम करतोय त्यामध्ये या दोन्ही बाबी राज्यस्तरावर सुद्धा महाराष्ट्रातील कोणत्याही शाळेतील कोणत्याही शिक्षकाच्या कोणत्याही तुकडीतील कोणत्याही विद्यार्थ्यासाठी सुद्धा आपण आणू शकतो. त्यामुळे शिक्षकांना सुद्धा विद्यार्थ्यांच्या स्तराच्या तपासणीसाठी अतिशय काटेकोरपणे मेहनत घ्यावी लागते. त्यांना संपूर्ण प्रामाणिकपणे आणि या निपुण अभियानांतर्गत असणाऱ्या स्तरांच्या व्याख्येप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांची तपासणी करणंसुद्धा आवश्यक होऊन जातं. या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या निपुण महाराष्ट्र अभियानाच्या उद्दिष्टांची प्राप्ती करण्यासाठी एक खूप सकारात्मक, तंत्रज्ञानयुक्त आणि शिस्तीचं वातावरणसुद्धा तयार झालं आहे आणि ज्यामध्ये संपूर्ण विभाग झोकून देऊन काम करतोय. अशी बाब अद्यापपर्यंत इतर कोणत्याही राज्यामध्ये पाहायला मिळालेली नाही. आणि या सर्व अंमलबजावणीमध्ये मंत्री महोदय, प्रधान सचिव आणि आयुक्त शिक्षण हे तिघही कार्यालय, सर्व संचालक आणि सर्व उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक या सर्व यंत्रणेला सुद्धा आपल्यासोबत घेऊन खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी प्रेरित करत आहेत. एवढं सकारात्मक वातावरण कदाचित केवळ महाराष्ट्रातच बघायला मिळतंय आणि या अभियानातून निघणारे निष्कर्ष आणि उद्दिष्टांची प्राप्ती ही संपूर्ण भारतासाठी पथदर्शी आणि आदर्शवत असणार आहे याविषयी शंका नाही. जोपर्यंत विद्यार्थ्यांना लिहायला आणि वाचायला संख्याज्ञान आणि संख्यांवरील क्रिया ही मूळ कौशल्ये हस्तगत होणार नाहीत तोपर्यंत आपल्या शिक्षण क्षेत्राची, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेची प्रगती होऊच शकत नाही. साधारणपणे अंदाजे इयत्ता दुसरी तिसरीपर्यंत आपण हे बघतो की या कौशल्यांवर शाळांमध्ये मेहनत घेतल्या जाते, परंतु त्यानंतर अनेक कारणांमुळे, जसा अभ्यासक्रमाचा वाढलेल्या अभ्यासक्रमाचा ताण असेल, इतर सर्व उपक्रम असतील, या सर्व बाबींमुळे या मूलभूत कौशल्यांवर शिक्षकांना वेळ देणं शक्य होत नाही.
त्यामुळे या पहिल्या तीन वर्षातच ज्यांना या मूलभूत कौशल्यांची प्राप्ती झाली नाही त्यांच्यासाठी समोरचं शिक्षण हे अतिशय खडतर आणि निरर्थकसुद्धा होऊन जातं. परिणामी त्यांचं संपूर्ण भविष्य अंधकारमय होतं. या गोष्टीला टाळण्यासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे आवर्जून सांगतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सर्व विद्यार्थ्यांसाठी ही मूलभूत कौशल्य इयत्ता तिसरीपर्यंत प्राप्त करून घेणं आवश्यकच आहे. निपुण महाराष्ट्र आणि निपुण भारत अभियानाच्या या उद्दिष्ट प्राप्ती झाल्यानंतर अतिशय वेगाने वरच्या वर्गातील अध्ययन निष्पत्तींची प्राप्तीचे प्रमाणसुद्धा आमूलाग्र पद्धतीने वाढण्यास निश्चितच मदत होणार आहे, याविषयी शंका नाही. सर्व शिक्षकांना तंत्रज्ञानाचा वापर आपल्या वर्गातील दैनंदिन अध्ययन अध्यापनाच्या क्रियांमध्ये कशा पद्धतीने सकारात्मकरित्या करता येतो याचं सुद्धा अनुभव आणि प्रेरणा देणारं काम या संपूर्ण मोहिमेमार्फत होत आहे, जे येणाऱ्या काळामध्ये शिक्षणाची गरज आहे. शिक्षणाची यापुढची गरज तंत्रज्ञान आधारित शिक्षण, विद्यार्थ्यांना त्यांच्या कलेने, त्यांच्या आवडीने, त्यांच्या गतीने देण्यात येणारं शिक्षण अशीच राहणार आहे. त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर हा यापुढे कोणीही टाळू शकणार नाही. या अभियानाच्या माध्यमातून ही तंत्रज्ञानाची ओळख आपण सर्व शिक्षणा शिक्षकांना करून देत आहोत. शिक्षकांचा आत्मविश्वास आपण वाढवत आहोत आणि प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक बाब शिकू शकतो हा विश्वाससुद्धा आपण प्रत्येक शिक्षकाच्या मनात तयार करतोय. एवढंच नाही तर या निपुण महाराष्ट्र ॲपच्याद्वारे आपण विद्यार्थ्यांच्या पालकांनासुद्धा जोडून घेत आहोत. त्यामुळे या ॲपच्या माध्यमातून प्रत्येक पालकाला आपल्या पाल्यांची प्रगती कळेल, त्या पाल्याची प्रगती करण्यासाठी काय आणखी केलं पाहिजे याच्या सूचनासुद्धा शिक्षकांना प्रत्येक विद्यार्थीनिहाय प्रत्येक पालकाला देता येतील. त्यासाठीचे सरावाचे प्रश्नसुद्धा उपलब्ध करून देता येतील. थोडक्यात काय, संपूर्ण समाज या संपूर्ण शिक्षण पद्धतीतील प्रत्येक स्टेक होल्डर हा या शिक्षणाच्या, अध्ययन अध्यापनाच्या आणि मुलांच्या प्रगतीच्या प्रक्रियेशी जोडला जाईल. जसं म्हणतात की कोणत्याही मुलाला वाढवण्यासाठी अख्खं गाव लागतं, त्याच पद्धतीने संपूर्ण गाव प्रत्येक मुलाच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये, त्याच्या सर्वांगीण विकासामध्ये सहभागी होईल, पारदर्शकपणे सहभागी होईल आणि या संपूर्ण व्यवस्थेचा शिक्षकांवरील, या शिक्षण व्यवस्थेवरील विश्वास परत एकदा वाढण्यामध्ये याची फार मोठी मदत आपल्या सर्वांना होणार आहे. काहीही करून महाराष्ट्राला निपुण भारत अभियानाअंतर्गत मिळालेलं उद्दिष्ट गाठायचंच आहे आणि ते गाठण्यासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हा माननीय मंत्री महोदय श्री दादाजी भुसे साहेब, आमचे प्रधान सचिव श्री रणजित सिंग देओल सर, आयुक्त श्री सचिंद्र प्रताप सिंग सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली झटून काम करेल याविषयी शंका नाही.